Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाजपचे पृथ्वीराज देशमुख व खासदार विशाल पाटील यांच्यात चर्चा. कडेगावात विश्वजित कदमांच्या मध्यस्थीनं काय ठरलं? तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खरं तर सांगली लोकसभेची निवडणूक ही आमचं ठरलंय या टॅगलाईनवरती चालली. कुणाचं काय ठरलं होतं हे मात्र मतमोजणीनंतर समोर आलंच आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा पराभव अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केला. मात्र यात संजय काकांना भाजपच्या अंतर्गत नाराजीचा मोठा फटका बसला. लोकसभा निवडणुकीत भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि यानंतर संपूर्ण सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ माजली. पृथ्वीराज देशमुख यांची मतदान करण्याबाबतची ही ऑडिओ क्लिप होती. त्यांचे व एका कार्यकर्त्याचं कोणाला मतदान करायचं याबाबत झालेलं हे संभाषण होतं. यावर मात्र राजकारणात बराच गदारोळ माजला. काल प्रथमतःच विशाल पाटील हे खासदार झाल्यानंतर कडेगाव येथील ऐतिहासिक ताबूत भेटीच्या कार्यक्रमात आले होते. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण अण्णा लाड, मोहनराव कदम, जितेश कदम यांच्यासह अनेक मंडळी उपस्थित होते. व्यासपीठावरील पृथ्वीराज देशमुख, विश्वजित कदम व विशाल पाटील यांच्याकडे मात्र सर्वांचं लक्ष जात होतं. भाजपचे पृथ्वीराज देशमुख व नूतन खासदार विशाल पाटील यांच्यात काय चर्चा होते याकडे अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. ही नेते मंडळी थेट व्यासपीठावरच असल्यानं त्यांना तसं उघड बोलता येत नव्हतं. मात्र पृथ्वीराज बाबा व नूतन खासदार विशाल पाटील यांनी एकमेकांच्या कानात चर्चा केली. ही चर्चा सुरू असतानाच विश्वजित कदम यांनाही हसं आवरलं नाही आणि या तिघांनीही मनमुराद हसण्याचा आनंद लुटला. मात्र व्यासपीठासमोर या तिघांच्यात काय चर्चा झाली याची मात्र कुजबूज मोठ्या प्रमाणात सुरू झाली. पृथ्वीराज देशमुख व विशाल पाटील यांच्यात नेमकं काय ठरलं आणि त्यांनी एकमेकांच्या कानात काय सांगितलं याची उत्सुकता अनेकांना लागली. मात्र ही या तिन्ही नेत्यांमधील एकमेकांच्या कानात झालेली चर्चा होती. आगामी काळात ही काय चर्चा होती हे मात्र कधीतरी दिसून येईलच. कडेगाववरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.